हाय फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. बघू शकता तुम्ही, आज आपण नवीन सुरुवात केलेली आहे सकाळची. बघू शकता आता सकाळी बऱ्यापैकी माझी कामं झालेली, कारण सकाळी लवकर जातात मुलं, म्हणजे मुलगी जाते सातला आणि मिस्टर जातात नऊ सव्वा नऊ. मग त्यांनी जायच्या आधी ना टिफिन वगैरे झालेलं असतं, त्यामुळे बऱ्यापैकी कामं झालेली असतात. आता त्यांनी गेल्यानंतर माझी कामं सुरू होतात ती <laughs> मेन कामं. बघू शकता आता इथं आपण झाडांना पाणी घालून झाडं वगैरे स्वच्छ करून एक दिवस आडाला पाणी घालते मी झाडांना, आणि व्यवस्थित सगळं स्वच्छ वगैरे करून म्हणजे खराब झालेली पानं वगैरे असतात ते सगळं काढून टाकून मग व्यवस्थित पाणी वगैरे घालून मग पुढच्या कामाला सुरुवात होते. कारण एकदा दुर्लक्ष केलं झाडांना पाणी घालायचं तर दिवसभर तसंच राहून जातं. त्यामुळे सकाळी पहिला घरातून सगळे गेल्यानंतर झाडांना पाणी घालूनच मग बाकीची कामं करत बसते मी, कारण नंतर होत नाही. आणि कसे आहात सर्वजण? आणि आजचा दिवस तुमचा आनंदित जावो. स्वामी महाराज सगळी इच्छा तुमच्या पूर्ण करो. दिवसाची सुरुवात तर खूप छान झालेली आहे. तर बघू शकता इथं मी झाडांना पाणी घालते. आजचा होल कसा वाटला मला नक्की सांगा, कारण नवीन सुरुवात आहे माझी. बघू शकता बेडरूम सकाळीच आवरून ठेवलेलं मी मुलं गेल्यानंतर, आणि ही वाळलेली कपडे तेवढं घडी करायची होती. प्लीज भिंतीकडं इग्नोर करा, कारण लहान मुलं असल्यामुळं ना स्केच पेननं कुठंही चालू होतं ते गिरगटायचं, त्यामुळं कलर करून घेतलं नाही आहे मी, कारण जोपर्यंत ते व्यवस्थित एक चार पाच वर्षाचं होत नाही, त्यांना समज येत नाही, तोपर्यंत ते तसंच करत राहणार भिंतीवर. आता बघू शकता तुम्ही त्याचं मध्ये मध्ये चालूच आहे काही ना काहीतरी. आता मी इकडं टी व्ही युनिट स्वच्छ करून आलेल तोपर्यंत तिथं जाऊन आणि काहीतरी ठेवून आला तो. हे असं दिवसभर चालूच असतं त्याचं. आणि हे डंबेल्स आहेत व्यायाम करण्याचे, योगा करायचे, सकाळी मिस्टर करतात. आता इथं बघा सगळं म्हणजे स्वच्छ करून झालेलं आहे. दुसऱ्या कपड्यानं मी सगळं फर्निचर स्वच्छ करून घेतलं. टी व्ही स्वच्छ करण्यासाठी दुसरा कपडा आहे. आणि आता इथं स्टडी टेबल मुलगीचा आल्यानंतर स्टडीला बसते, सो रोजच्या रोज स्वच्छ करून ठेवावंच लागतं. आणि त्यांची स्कूलची बॅगा सगळं मी तिथंच ठेवते. आणि एक कपाट केलेला आहे त्याचा, आणि तिचा स्कूलची कपडे आणि जे स्कूलचं साहित्य असतं आपलं सगळं ते मी एकाच कपाटमध्ये ठेवते. कपडे एका कपाटात आणि स्कूलची बुक वगैरे म्हणा, नोटबुक, काही त्यांचं प्रोजेक्टचं असलं तर एका कपाटात ठेवते. आता बघा किचनमधली बऱ्यापैकी माझी कामं झालेली, फक्त क्लिनिंग राहिलेलं होतं, स्वच्छ करून घ्यायचं. डेली स्वयंपाक झाल्यानंतर आपण हे सगळं ओटा वगैरे सगळं स्वच्छ करून, म्हणजे जे भिंती वगैरे असतात, तेल वगैरे उडलेलं असतं, आपण स्वयंपाक केलेलं, भाजी केलेलं, ते सगळं भिंत ओल्या कापडानं जर पुसून आपण व्यवस्थित असं ठेवलं ना की दिवसभर आपल्याला काहीच प्रॉब्लेम येत नाही. कोणी जरी नवीन माणूस अनोळखी घरी आला किंवा पाहुणे आले तर बघितल्यानंतर त्यांनासुद्धा फ्रेश वाटावं. आणि मेन म्हणजे आपल्याला घरी आपण राहतो म्हटल्यानंतर आपल्याला फ्रेश वाटलं पाहिजे. आणि वेदचं मध्ये मध्ये चालूच होतं, काही ना काहीतरी आणून ठेवायचं, काढायचं. आता ही खाऊचे डबे आहेत, त्यामुळे ह्याला वरचेवर बघावंच लागतं, काही ना काही तर चालूच असतं ह्यांचं डब्यांच्यासाठी. हा डबा पाहिजे, ते डबा पाहिजे. त्यामुळं बघू शकता आता एकाच डब्यात केलं मी ते काबुले, त्यांना आवडतात म्हणून आणतं. आणि हे किशमिश म्हणजे आपलं बेदाणे डीमार्केट म्हणून आणलं होतं मी, घरचे आहेत पण ते संपलेत, त्यामुळं हे असं आणावं लागलं मला. मी जास्त बाहेरून काही आणत नाही, कारण घरचेच कडधान्य वगैरे असतात, कांदा लसूण बाकीचे डाळी वगैरे असतात आणि बेदाणे पण असतातच, म्हणताना मी जास्त शक्यतो बाहेरून काही आणत नाही. आणि येता येता डीमार्टमधून बघा हे थोडंसं खाऊ आणलं त्यांच्यासाठी. आता एक्झाम स्टार्ट होतात तिचे, तर एनर्जी ड्रिंक पण आणली मी, फ्रूट मिक्स फ्रूटचं चांगलं असतं ते. आणि हे असं काहीतरी कँडीसारखं आहे, खूप स्वीट नाही आहे पण सिम्पल असं पेपर टाईप आहे ते. आणि हे आवळा कँडी आहे, पित्त होऊ नये म्हणून सकाळी स्कूलला जाताना मी तिला देते. सकाळी लवकर जाते ती, जास्त काही खात नाही त्यामुळं, आणि यायला तीन वाजतात, त्यामुळे मी तिला ते देते. आणि हे मिक्स फ्रूटचं रिअलचं ज्यूस आहे, खूप चांगलं असतं ते, मी अधूनमधून आणत असते. आता एक्झाम स्टार्ट होत आहेत तिचं, तर अभ्यासाला बसणार म्हटल्यानंतर थोडंसं एनर्जी येण्यासाठी मी देते ते. आणि हे गिरनारचं ग्रीन टी आहे, खूप हेल्दी आणि चांगलं आहे. दिवसभर मला ह्याच्यानं खूप फ्रेश वाटतं, कंटाळा येत नाही आणि थकवासुद्धा जाणवत नाही. आणि मेन म्हणजे वेट लॉस व्हायला खूप मदत होतं, वेट गेन होत नाही आपलं. हे कंटिन्यू जर तुम्ही एक महिना जर पिलात तर तुम्हाला फरक जाणवेल आणि खूप फ्रेश वाटतं. एक दोन दिवस तरी तुम्ही घेऊन बघितलात तर बघा तुम्हाला खूप फ्रेश, माइंड फ्रेश होईल. असं दिवसभर कंटाळा जरा पण येत नाही. जेवढं आपल्याला पाणी लागणार आहे एक छोटासा ग्लास, तेवढंच पाणी आपल्याला गरम करून घ्यावं आणि मग ते पाऊच ओपन करून त्यामध्ये बघा हे असं जसं सेम ग्रीन टीचं कोणत्याही फ्लेवरचं असतं ना तसंच आहे हे पण. हर्बल आहे, काही साईड इफेक्ट्स नाहीत, काहीच नाहीत. हे असं टिप करायचं, जर तुम्ही कपमध्ये पिणार असाल तर तसंच त्यामध्ये ठेवून सोडलात तरी चालतं. मी असं ग्लासमध्ये पिते म्हणताना असं टिप करून पाच सहा वेळा असं पिळून काढून ठेवते ते आणि मग हे आपलं रेडी झालं. आता इथं बघा जो आपण क्लीन केलेला कपडा आहे तो स्वच्छ करून जिथल्या तिथं आपण वाळत घातलं ना, परत आपलं काही काम असलं की आपण ते घेऊन परत यूज करू शकतो दिवसभर. आणि इथं आता हे शेंगा आहे ते डब्यामध्ये ठेवून खुमट वास येत होता म्हणून मी थोडंसं गॅलरीमध्ये उन्हाला ठेवलेले. आणि हे गेले मी राजगिऱ्याचं वडी करायला, पण ते गरम गरमच थापून पटकन कट करायचं असते, ते लवकर झालंच नाही, पाहुणं आलं म्हणून तसंच ठेवून सोडलं, ते बिघडलं. आता त्याचं काहीतरी आपण करू राहायचं. आणि दम आलूसाठी बटाटे आले होते छान, तर बटाटे घेतले दम आलू करण्यासाठी. आणि गेल्या वर्षीची ही टिपरी सापडलीच नाही म्हणून जाऊन नवीन घेऊन आली मुलगीसाठी. जाऊन घेऊन आल्यानंतर दुपारी मग ती टिपरी सापडली आपल्याला घरात.
आम्हाला, त्यामुळं डबल झाले. तिचं फंक्शन असतं शाळेमध्ये गरब्याचं, खूप मोठा असतो, तोही व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करीन लवकरच. आता एक्झाम संपल्यानंतर घेतील ते. आता इथं बटाटे स्वच्छ धुतलेले आहेत, मी स्वच्छ मिळालेले मला, पण तरी पण कसं आपण एकदा घरी आणल्यानंतर भाजीपाला स्वच्छ करून असं कोरडे करून मग फ्रीजला ठेवायचं. आणि शक्यतो जास्त दिवस फ्रीजमध्ये भाज्या ठेवायच्या नाही, दोन ते तीन दिवस म्हणजे खूप झालं, कारण तेही बाधतात. जर तीन दिवसाच्या वर जर तुम्ही भाजी ठेवून खात असाल तर ते सुद्धा बाधतं. आता इथं बघा मी स्वीट पोटॅटो म्हणजे आपले रताळेसुद्धा आणलेले, ते सुद्धा धुवून स्वच्छ करून ठेवलेत. मुलांना आवडतात म्हणून शिजवून खायला त्यांना आवडतं ते. आणि रताळ्याचे गोड कापसुद्धा खूप छान होतात, ते सुद्धा दाखवीन मी. आणि इकडं माझं सगळं बेसिक कामं होईपर्यंत म्हणजे मशीन झालेलं कपड्याचा. आता कपडे छान सुकून येतात बऱ्यापैकी, कारण हॉट लावते, लहान मुलांचे कपडे असतात म्हणताना घाण वगैरे जायला हवं, मळ वगैरे त्यातलं, म्हणताना मी हॉटच लावते कायम. हॉट मोडवर आपल्याला पाहिजे तसा मोड ठेवता येतो तो. आणि हे माझी गॅलरी खूप छोटी आहे, त्यामुळं ना सगळं त्यातच मला ॲडजस्ट करावं लागतं. आणि एकच गॅलरी असल्यामुळं कपडे वाळत घालण्यासाठी असं वरती ते हँगर करून घेतलेलं आहे. खाली घ्यायचं आणि कपडे वाळत घालून परत वरती सोडायचं ते. पावसाळा असो, उन्हाळा असो, थंडी असो, तिथं कपडे सुकलं जातात माझं. आणि हे आपलं ओव्हन आलेलं आहे, बघू शकता खाली असं पेस आहे, त्यासोबत दोन ग्रिल आलेले आहेत आणि पिझ्झा पॉट पण आलेला आहे, म्हणजे प्लेट आलेला आहे. त्यावर आपण केकसुद्धा ठेवून करू शकतो. सगळं होतं यामध्ये, स्वयंपाक पण होतं, सगळं होतं. नंतर तीन वाजता तिला आणायला मी स्टॉपला थांबलेले, तिथंच दुर्गामाता बसवलेलं कॉलनीतलं, तर तिथं सजावटीचं काम चालू होतं. बघू शकता तुम्ही, हे दोन आंटी आहेत ते सगळं करतात तिथं देवीचं. आणि हे लाईटिंगचं स्टँड आहेत, खूप छान दिसतात. ती आली स्कूलवरून, तो मधला मला व्हिडिओ शूट करायला मिळाला नाही. दुपारीचं खाणं पिणं झालं, तिला मी नेऊन ट्युशनला सोडून आले. आता संध्याकाळचे जवळजवळ साडेचार वाजलेले आहेत, तिला जाऊन मी सोडून आले. यायला पावणे पाच वाजतात. आल्यानंतर बघा कणिक मळून ठेवायचं, कारण संध्याकाळी आठ साडेआठला मी चपात्या करते. तर आत्ता जर मी मळून ठेवले ना तर संध्याकाळचं बऱ्यापैकी काम माझं हलकं होऊन जातं. परत तिला आणायला जावं लागतं मला सव्वा सहा वाजता, यायला साडेसहा वाजतात. त्यामुळं मी कणिक वगैरे मळून ठेवते आणि भाजी वगैरे फोडणी घालून करून ठेवून देते. परत मग संध्याकाळी जेवणाच्या वेळी ना भाजी आमटी वगैरे सगळं गरम करून मग चपात्या आणि राईस इकडं चपात्या करायला घेते आणि मग इकडं राईस गरम गरम लावून सोडते. आता इथं बघा मी भेंडी कट करून घेतली, भेंडीची भाजी इकडं चालू आहे. आणि तसंच सोबतच मला पातळ आमटी हवी होती म्हणताना एका बाउलमध्ये टॅमॅटो कट करून त्यामध्ये घालून फुटाण्याचं पीठ, खोबऱ्याचं किस आणि शेंगदाण्याचं कूट आपलं घालून मिक्स करून ठेवले भेंडी भाजीपर्यंत.
आणि इथं भेंडीलासुद्धा मी कांद्याची फोडणी देणार आहे आणि टॅमॅटोच्या आमटीलासुद्धा कांद्याची फोडणी देणार आणि ते झटपट होणारं टॅमॅटोचं आमटी आहे कांद्याची फोडणी देऊन छान लागतं ते. तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा. आणि चॅनलला जर कोण नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. डेली व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. प्रयत्न करते मी चांगला करण्याचा, कारण नवीन आहे थोडंसं, त्यामुळे जास्त काही मला माहीत नाही यातलं. कुठं चुकत असेल तर प्लीज नक्की सांगा मला फ्रेंड्स. आणि डेली व्लॉग जर आवडत असतील तर मी नक्की रोज डेली व्लॉग म्हणजे टाकत जाईन यूट्यूबला आपल्या चॅनलला. आता बघा इथं आपल्याला बेसिक मसाले घालून घ्यायचे. कांदा भाजला आहे त्यामुळं गरम मसाला, लाल तिखट, हळद आणि काश्मीरी लाल तिखट छान असं मस्त परतून घ्यायचं. आणि इथं पाण्याचा वापर करायचा नाही आहे भेंडीची भाजीला, असंच आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. सगळं मिक्स करून एक तीन मिनटं आपल्याला लो फ्लेमवर वाफ काढून घ्यायची. बघू शकता भाजी तयार आहे आपली. आता एक तीन मिनटं एकदम लो फ्लेमवर आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. ही एवढी कामं जरी मी केली ना मला संध्याकाळी खूप रिलॅक्स होतं, कारण मिस्टरांचं यायचं टायमिंग असतं, तिला क्लासवरनं आणायचं टायमिंग असतं आणि ह्याची हा अजून दोन अडीच वर्षाचा आहे, ह्याची चिडचिड चालू असते भुकेसाठी, त्यामुळे बेसिक कामं मला असं करावंच लागतात. आता इथं बघा मी टॅमॅटोमध्ये पाणी घातलेलं आहे ते आणि पातेल्यामध्ये ऑलरेडी मी तेल काढून ठेवलेलं आहे. आता बघू शकता इथं आपली भेंडीची भाजी झालेली आहे, छान अशी मस्त वास यायला लागले, वाफेवर छान मऊ अशी फुललेली आहे. आता इथं आपल्याला आमटी फोडणी घालायची आहे. झटपट होणारं टॅमॅटोचं आमटी कांद्याची फोडणी देऊन, लसणाची फोडणी देऊन शक्यतो टॅमॅटोची आमटी करतात, पण मी तो कांद्याची फोडणी देऊन करते, कारण मोड आलेली मटकी वगैरे घरात फरसाणं वगैरे असतं, त्यामुळं आमटी केलं की मुलगीला लागतंच फरसाणा आमटीमध्ये घालून खायला, त्यामुळं मी खास तिच्यासाठी म्हणून असं करते. रोज आमटी लागतंच घरामध्ये, घट भाजी एक आणि पातळ आमटी हे लागतं. सकाळी भाकरी असतं, संध्याकाळी चपाती असतात. आता बघा ग स्टीलचं भांडं असल्यामुळं पटपट मसाले भाजले जातात मीडियम फ्लेमवरच. आता बेसिक आपले सगळे मसाले घालून घ्यायचे. व्लॉगमध्ये रोज तसंच तुम्हाला असं रेसिपीसुद्धा पदार्थसुद्धा पाहायला मिळतील. डेली मी जे घरासाठी करते ते तुम्हाला पाहायला मिळेल फ्रेंड्स. बघू शकता आता छान मसाला परतून घेतला आहे. आता त्यामध्ये आपण टॅमॅटो, कोथिंबीर, फुटाण्याचं पीठ, खोबरं खिसलेलं हे सगळं आता ह्यामध्ये ॲड करून ठेवलेलं आहे. हे बघा असं करून ठेवलं ना सोपं जातं पटकन फोडणी घालायला आपल्याला. लगेच करायचं म्हटलं की होत नाही. सुकी भाजी करत करतच मी आमटीची सुद्धा लगेच तयारी करून घेते, त्यामुळे माझं पटकन होऊन जातं. रोजची सवयच झालेली आहे. किती छान बघा मस्त वरती कट आलेला आहे. थोडासा फ्लेम वाढवला आहे आता गॅसचा. आता इथं मी दिवाबत्ती करते. आता इथं सव्वा सहा वाजून गेलेले आहेत. आज खूप वेळ झाला तिला आणायला जायला, साडेसहा वाजलेले आहेत. आता दिवाबत्ती करून मग मी तिला आणायला निघणार.
आणि पूर्ण दिवसभराचा थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केला आहे मी डेली रुटीन माझा. कसा वाटला नक्की सांगा मला कमेंट्समध्ये. हे माझं छोटंसं देवारा आहे. जागेची थोडीशी कमतरता असल्यामुळे कमी जागेतच देवारा मी बसवलेला आहे. कसा वाटला होल नक्की सांगा मला आजचा होल. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. बघू शकता अगदी कमी जागेमध्ये छोटंसं असं मंदिर मी बसवलेलं आहे. त्याला दारसुद्धा आहे, खूप छान आहे. Thank you.